ए बराबर ते ते टाकते ते राहू दे. तर हा छोटू ॲटोमॅटिक सिस्टीमने शेळ्यांना पाणी भरत आहे. तर ही लहान मुलं सुद्धा हे काम करू शकतात. तुझं नाव काय रे?
समर्थ.
तू काय करायला? हम्म?
शाळेला पाणी दिले.
शाळेला कितीला आहे?
दुसरीला.
तुला हे काम करायला सांगितले का करतोय असंच? तू अभ्यास करतो नाही काम करण्यापेक्षा? हे उगा आज फक्त आलाय असंच टाइमपाससाठी. आता तुम्ही व्हिडिओमध्ये म्हणसाल की हा पण काम करतो, तसं काय नाही. चल चल, हे बकेट बंद कर इकडचे. तर ॲटोमॅटिक सिस्टीम पाण्याची बकेट. अरे सावकाश फिरो. हा इकडे इकडे एक पिल्लू बाहेर आले, इकडचे पण भरले. ओके. आणि हो ना, तर ह्यो पण बकेट बंद कराल. काय फिरणा का काय? तर प्रत्येक कप्प्याला दोन दोन कॅरेट फुल, बारक्यांचा कप्पा. अरे भरा की पटपट, कोण कोणाच कॅरेट भरात बघू. वेदांत सावकाश, परत हे होईल. हा दर वेदांत पलीकडे. हम्म चल. तर ह्यो वेदांत, ह्याचा एक मागच्या वेळी छोटा व्हिडिओ टाकला. इकडे त्याला टाकू एक. हा टाक इथं व्यवस्थित पसरून टाकायचं. ए इकडं आण रे, टाक इकडं.
चल, ही घे आणखी बारक्यांना आणायचं.